काला वाटू एकमेका. सर्वांच्या मुखामध्ये काला द्यायचा आहे आणि त्या भगवान परमात्माचा काला तुम्हाला मला करायचा आहे.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. गेला मी तुझे होतो
अरे वर लाव.
तुका
झापण का झापण हे झाला आता याला झापण का?
तुका म्हणे भुवन तळ्याचे आला वाटो एकामेका वैष्णव. फुले रे फुले रे देवा गोडे. नाही उच्चारिला.